बाळासाहेब आंबेडकर आपण लाईन वरती आहे ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील आरक्षण बोलतो आणि आता हे मिळालेलं आरक्षण टिकवलं की आपली सगळ्यांची

ओबीसीच्या आरक्षणाचं व्हायचं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळं मागा तर तुम्हाला टिकाऊ वाढायन मिळेल अशी परिस्थिती आहे हे शासन जे आहे हे भांडण लावणार शासन आहे एवढं आपण अखाल लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेला आरक्षण बंद करून तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण घेता येणार नाही त्यांनी फळभाग काढला काय प्रवास काढली तर तिरांचं व्याजेट साताऱ्याचं व्याजेट याला आधार देऊन सर्व समजा cățima sățiतbona A fost că ce nu po po as de la de: आपल्या विचाराची माणसं बसली तर आपला आपल्याला अडचण असू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला तुम्ही गुंडी म्हणून समजावं आता जो जी आर काढलेला त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेच औरंगाबाद खंडपीठ त्याच्या अनेक जज मारला मारले आणि आदरणीय जज बघा या दोघांनी आपल्याला निर्णय दिला की सर्वच सत्र महाराजांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असणारा उद्या सरकारला घेण्याचा निर्णय निर्णय त्या ठिकाणी दिला व्यक्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावी लागतील या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे आपण मग कोणाला देणार हा सध्याच

আপ্য়ানাতে কাকানানে কাকারাকেল আপাকানেকেল ওডানেরে মাকেল নানে কাকেল একাকে।

आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या विजान भावाच्या स्वात्याला नाही म्हणजे ती जर कोणी घेतली तर आम्ही जे आकार आणखीच आम्ही प्रयत्न करू आणि एक कोणीच्या नव्वद तारीखात केलं पाहतो जे उमेदिन आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आता आरक्षण वाजवला घ्या ही भूमिका आपण द्या धन्यवाद नमस्कार यानंतर मी जास्त काही तुमच्यासमोर बोललो ओबीसीची संघर्ष यात्रा तर उद्या सात तारखेला धारूर तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि एक मोठी संघर्ष यात्रा जी बारा जिल्ह्यामधून जाणार आहे ती आपण नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंडार तालुक्यातल्या माळेगावला ती सुरुवात करत आहोत प्रत्येक महाराष्ट्रातल्या ते प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात हा एलगार ओबीसीची एकजूट एकजुटीची वज्रभूत या महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे तेव्हा माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे आपण सगळ्या लोकांनी एकत्रित यायचं आहे आणि इथले कोणतरी अन्य वर्षाला अवर्जून उपस्थित राहायचं आहे धन्यवाद जय हिंद जय ओबीसी